नमस्कार प्रेक्षको, तुम्हा सगळ्यांचं आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. पालघर जिल्ह्यामधील यूट्यूब कलाकारांच्या यूट्यूब कलाकार प्रीमियर लीग लवकरच आपल्या भेटीला येणार आहेत. तारीख जर आपण पाहिली तर 21, 22, 23 फेब्रुवारी 2025 जी सध्या तरी चर्चेमध्ये आहे. मात्र जर काही चेंजेस झाले तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून ते सांगणारच आहोत. दरम्यान एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ज्याच्यामध्ये 10 फेब्रुवारी ही शेवटची तारीख फॉर्म भरण्याची आहे. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं ते जाहिरात, आदिवासी यूट्यूब कलाकार प्रीमियर लीग पालघर जिल्ह्यामध्ये 2025 वर्ष दुसरं, या दुसऱ्या पर्वामध्ये या लीगमध्ये सहभाग होण्यासाठी काही अटी आणि शर्ती आहेत. त्या अटी आणि शर्तीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याच्यामध्ये असं आहे की पहिली अट जर आपण पाहिली तर लीड ॲक्टर जो असेल, तर त्याची पाच गाणी, पाच सॉन्ग तरी पाहिजेत आणि त्या पाच गाण्यांमधून एक सॉन्ग तरी त्याचं 500K म्हणजे 5 लाख त्या गाण्याला व्ह्यू आलेले पाहिजेत. दुसरं जर आपण पाहिलं तर साईड कलाकार म्हणजे जे इतर जे कलाकार असतात, बॅक डान्सर वगैरे, तर त्यांचं जर आपण पाहिलं तर त्यांनी देखील पाच सॉन्ग केलेली पाहिजेत आणि त्यांना देखील एक सॉन्ग तरी 500Kच्या वरती असावं अशा अटी आहेत. तिसरं आहे सिंगर, गायकांनी देखील पाच तरी सॉन्ग केलेली पाहिजेत आणि त्यांचं पण एक तरी गाणं 500K गेलेलं पाहिजे. गीतकार जे काही चांगल्या पद्धतीनं गीत लिहितात त्यांच्याकरता 10 तरी गाणी ठेवलेली की 10 सॉन्ग तरी यूट्यूबला आलेली पाहिजेत आणि एक तरी 500Kच्या वरती असावं. 500Kची नियम बऱ्याच जणांना लागू आहेत. त्याच्यानंतर स्टोरी आणि डायरेक्शन करणारे देखील बरेच जण आहेत पालघर इंडस्ट्रीमध्ये, त्यांच्याकरता त्यांनी देखील 10 सॉन्ग तरी त्यांची असली पाहिजे, त्यांनी स्टोरी आणि डायरेक्शन केलेली आणि त्याच्यामध्ये त्यांना मात्र इथे 1 मिलियनच्या वरती एक गाणं पाहिजे अशी अट आहे. आणि व्लॉगर जे आहेत आपल्यासारखे, तर त्यांच्याकरता 2000च्या वरती सबस्क्रायबर त्यांचे पाहिजेत आणि व्लॉगर कमीत कमी 10 महिन्या अगोदरपासून व्लॉगिंग करत असावा, अशा त्यांनी अटी ठेवल्यात. आणि चॅनलचे जे ओनर असतात तर त्यांचं कमीत कमी 1 वर्ष जुना चॅनल पाहिजे आणि सबस्क्रायबर 5000 तरी नियमामध्ये पाहिजेत. हे सगळेजण 10 फेब्रुवारीपर्यंत विशाल काटेला, विशाल ब्रदर्स या नावानं त्यांचं जे यूट्यूब चॅनल आहे त्यांच्याशी आपण संपर्क करू शकता. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर 9307978191. तर आजची 6 तारीख आहे, फक्त 4 दिवस शिल्लक राहिलेत. जे कोणी या नियम आणि अटींमध्ये बसत असतील तर त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरायचे आहेत. या, एन्जॉय करूया. मी देखील असणार आहे तुमच्या जोडीला तिथे समालोचन करण्याकरता. तर कलाकारांना भेटण्याची एक नामी संधी आहे. Thank you.